आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 व माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाच्या अनुषंगाने भुदरगड तालुक्यातील सहकारी संस्थांतील गट सचिवांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. हे शिबिर आज शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता केडर ऑफिस, गारगोटी इथं पार पडले. या शिबिराचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संदीप पाटील, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था भुदरगड हे होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती डॉक्टर दिलीप माने, उपसंचालक, कोल्हापूर मंडळ, डॉक्टर सौ सुप्रिया देशमुख, जिल्हा शल्य चिकित्सक, डॉक्टर मिलिंद कदम, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय गारगोटी, डॉक्टर आनंद वर्धन, तालुका आरोग्य अधिकारी व डॉक्टर सौ पल्लवी तारळकर, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय गारगोटी या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे विभागीय संयोजन श्री स्वप्नील आगम, सहकारी अधिकारी, श्रेणी 2, भुदरगड व इतर सह संयोजकांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिर संपन्न झालं.
आपल्या तालुक्यातील व जिल्ह्यातील नवीन घडामोडींचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.